नमस्कार, जनतेचा आसूड या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांच्या अनुषंगाने हे वातावरण तप्त होत असताना आज आपण कुसमोड या गावामध्ये आहोत आणि कुसमोड गावातील कार्यकर्त्यांच्या आणि गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय हे आपण अ, जाणून घेत आहोत. तर सर्वप्रथम काका, आपलं नाव काय आणि गाव सांगा.
नाव शहाजी ज्ञानोबा वाघ, गाव कुसमोड.
तर अ, काय परिस्थिती आहे आपल्या गावामध्ये, कशा पद्धतीचं वातावरण आहे?
अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. भाजपला जवळजवळ साठ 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 टक्के मतदान पडेल.
का बरं भाजपला एवढं मतदान पडलं असं तुम्हाला वाटतं?
कारण के के दादानं आणि ज्योतिताई यानं म- भरपूर निधी दिलेला आहे. रस्तं, बंधारं, तुमचं पूल, हे विकास कामं भरपूर केलेले आहेत.
विकास कामं भरपूर झालेले आहेत.
हां, रा रामभाऊ सातपुतेनं भरपूर सहकार्य केलेलं आहे. काय
इथून पुढं काय अपेक्षित आहे आपल्या भागामध्ये, अजून काय कामं होत असं आपल्याला वाटतं?
भरपूर भरपूर कामं त्यांनी आश्वासन दिलेलं, भरपूर काम होणार आहे ते. आणि जयाभाऊचं पालकमंत्री असल्यामुळं आम्हाला आशा आहे भरपूर काम आमच्या गावात येतील. त्यामुळं आम्ही भाजप भाजपलाच मतदान करणार.
ठीक आहे.
ल लक्ष्मण मारुती पवार, राहणार कुसमोड. आपला भाजपला पूर्ण पाठिंबा आहे.
भाजपला पाठिंबा आहे तर का का आहे, कशाबद्दल आहे, जरा थोडंसं सांगाल का?
भाजप पक्ष हे म- जगात मोठाच पक्ष आहे, त्यामुळं भाजपला म्हणजे कामच भरपूर दिले ते गावात. आणि रामभाऊ सातपुते ही अ, कार्यकर्ता चांगला आहे. वरपासनं खालीपर्यंत, गल्लीपासनं दिल्लीपर्यंत सत्ता आहे. त्यामुळं भाजपला पाठिंबा देणं हे गरजेचंच आहे.
सांगा.
अण्णा नामदेव ठेंगल,
गाव कुसमोड.
कुसमोड.
कशी आहे आपल्या गावाची परिस्थिती, कशी आहे?
गावाची परिस्थिती आमच्या एक नंबर आहे, काय अडचण नाही.
कुणाला पाठिंबा असेल आपला?
आमचा पाठिंबा भाजप.
भाजपला. सांगा.
अशोक नाना राजगे, राहणार कुसमोड.
काय सांगाल, काय आहे गावाची परिस्थिती?
कमळ.
कमळ.
हम्म.
का बरं कमळ?
भाऊने काय पाच वर्षाची विकास केला आहे रामभाऊने, त्यासाठी लोकांच्या विषयी ती कमळासाठी हे प्राधान्य आहे.
कमळासाठी प्राधान्य आहे.
हा.
मग बाकीच्यांनी विकास केला नाही असं म्हणायचं का?
नाही केला.
मग अं, गेल्या साठ वर्षांपासूनची आपली जी गाव आहे ती वंचितच राहिली.
कोणचीच आहे ती.
ठीक आहे. यं- म्हणजे यंदा फक्त कमळ एक कमळ.
कमळ आहे की कमळ.
ठीक आहे. तर आपल्या भागामध्ये अजून काय कोणती कामं होत असं आपल्याला वाटतं?
आहे ते अडचणी रस्त्याच्या पा- थोड्या हे, पण ते भाऊ करतील, काय अडचण नाही.
भाऊ करतील. ठीक आहे. सांगा.
तुषार माधव लोटे, माझे सरपंच कुसमोड.
माजी सरपंच.
हम्म.
बर. काय गा काय आहे सध्या गावाची परिस्थिती?
द्या सत्तर टक्के कमळ.
सत्तर टक्के कमळ.
हां.
तीस टक्के का हुकते असं आपल्याला वाटतंय?
काय नाही चुका.
चुका.
म्हणजे चुका किंवा माणसं.
तर अ, कमळालाच का पाठिंबा देताय आपण, जरा थोडं सांगा.
काय झालंय, आमचं पहिलं सांगोल्याला आमदारकीच होतं गणपतरावकडं, तेव्हापासून नंतर जे इकडं जोडलं तेव्हापासून आमच्या गावाचा एक रुपया विकास नाही. काय आता जेव्हापासून रामभाऊ आले ते तेव्हापासून आमच्या गावात विकास चालू आहे. कामंही दिले ते रस्त्याची हे ते बाकीचे काय अं, बंधारे हे अजून अजून बाकीचे कामं राहिले ती सगळेच करू म्हणते आता. काय एवढं इलेक्शन झालं ना.
राष्ट्रीय जाधव.
तर अ, का- गावामध्ये आपला पाठिंबा कोणाला असेल?
भाजपला.
भाजपला का बरं? भाजपला काय?
आम्हाला रामभाऊन आश्वासन दिलेले आहे म्हणून आम्ही पाठिंबा दिला आहे.
बर, म्हणजे काम होतील असे विश्वास आहे आपला.
काम म्हणजे करतोच म्हणले.
ओके, ठीक आहे. तर आपल्या भागामध्ये काय कामं झाले जरा थोडंफार सांगताल का आम्हाला ह्याच्या अगोदर काय?
काम झाले ते, पण आम्ही आमच्या ज्या एरियात आहे तिथं झालं नाही, बाकीकडे झाले ते.
बर बर. आपलं नाव सांगा.
विवेकानंद गोविंद माळी, कुसमोड.
हा, बर.
हा,
काय आहे गावाची परिस्थिती कशी आहे?
आहे भाजपला बऱ्यापैकी पाठिंबा.
भाजपला बऱ्यापैकी पाठिंबा आहे.
हा.
आपल्या भागातनं कोण कोण उभं राहिले?
हे kiran dada Patil.
kiran dada Patil पंचायत समिती गणासाठी आणि जिल्हा परिषदेसाठी ज्योतिताई ठवरे पाटील.
पण हां हां. ज्योतिताई ठवरे.
ठीक आहे, त्या दोघांनाही आपला पाठिंबा असेल.
हां, दोघांना पाठिंबा.
का बरं पाठिंबा यांना?
पाठिंबा आहे, काम करतो म्हणले, ती रोडची ही जरा समस्या आहे, भाऊ करतो म्हणले.
बर बर. तर कुसमोड गावामधील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत असताना भारतीय जनता पार्टीचे अ, मंडल चिटणीस आपल्या सोबत आहेत आदरणीय पाटील सर, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, एकंदरीत कशी परिस्थिती आहे?
आमच्या कुसमोड गावामध्ये जर आपण विचार केला मागच्या चाळीस वर्षाचा, तर स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुखानंतर हे गाव माळशिरस तालुक्याला जोडलं. मात्र जे सत्ताधारी मोहिते पाटील होते त्यांनी कसल्याही प्रकारचा एक रुपयाचा निधी दिल्यामुळं न दिल्यामुळं गाव विकासापासून वंचित आहे. त्यानंतर समाजाचे नेते म्हणून उत्तमराव जानकरला नेहमी सम गावानं पाठिंबा दिला, मात्र त्यांच्याकडून फारसा किंवा गावाचा विकास झाला नाही. आणि म्हणून आम्ही गेल्या पाच वर्षात तालुक्याचे लोकप्रिय आमदार रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये काम करण्याचा विचार केला आणि त्यांनी आम्हाला जे चाळीस वर्षात काही दिलं नव्हतं ते बऱ्यापैकी कुसमोड गावाला दिले आणि राहिलेलं सुद्धा ह्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, त्याचबरोबर रामभाऊ सातपुते यांना आम्हा आम्हाला ठोस आश्वासन दिले की तुमची जी कुसमोड गावाची वंचित किंवा विकासापासून जे काय अडीअडचणी असतील, रस्त्याचे असतील किंवा इतर सर्व समस्या आम्ही शंभर टक्के मार्गी लावू, अशा प्रकारचं ठोस आश्वासन त्या दोघांनी दिले आणि आमचा त्यांच्यावरती विश्वास आहे, ते काम नक्की करणार. आणि तसं तर पाहिलं तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता ही भाजपची आहे. त्याच्यामध्ये भाजपच्या अनेक चांगल्या योजना आहेत. उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना आहे, समजा याच्यामध्ये अतिवृष्टीचा निधी असेल, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना असेल, नमो योजना असेल, किंवा आपण किती दिवस पाहतोय रेशन मोफत आहे, किंवा शेतकऱ्यांना दिलेले देवेंद्र फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलेलं मोफत वीज शेतकऱ्यांना, तर अशा किंवा आता कर्जमाफीचा विषय, अशा अनेक कधी न काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं ज्या काही योजना होत्या कधी न केलेल्या त्या चांगल्या योजना सर्वसामान्यासाठी भाजपनं केलेत आणि म्हणून सर्वसामान्य लोकांचाच भाजपकडे सध्या मोठा कल आहे. आणि हे जे देवेंद्र फडणवीस असतील किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील हेच खेडेगावाचा विकास करू शकतील असा जनतेला आता सध्या ठाम विश्वास आहे. आणि जी काही आश्वासन दिलेत ते आश्वासन सगळी भाजप सरकार पाळते, म्हणून आम्ही कुसमोड गावानं किंवा कुसमोड गावातील जनतेचा सुद्धा जो काही कल आहे तो भाजपकडे आहे. यामुळे कुडू निमगाव पंचायत समिती गणाचे उमेदवार किरण पाटील असतील किंवा निमगाव जिल्हा परिषद सदस्य ज्योतिताई ठवरे पाटील असतील यांना कुसमोड गावातून भरघोस अशा प्रकारचा पाठिंबा आहे. कारण लोकांचा भाजपवरती सध्या किंवा विकास करण्याच्या धोरणावरती प्रचंड विश्वास आहे आणि ह्या विश्वासामुळं यंदा कुसमोडमधून निश्चितपणे भाजपला जे काही वातावरण आहे ते अतिशय चांगलं आणि ते अक्षरशः मतदानातून दिसून येईल.
ठीक आहे. तर या माध्यमातून अ, आपलं खूप मोठं विश्लेषण आहे आणि आम्ही ते प्रत्येक वेळेस पाहत असतो. तर अ, आता हे कुसमोड गावचं झालं, परंतु तालुका स्तरावरून आपल्याला एक मला प्रश्न विचारावा असा असं वाटतो की चर्चांना काही अशा काही गोष्टी समोर आल्या होत्या की अ, आदरणीय के के दादा या प्रोसेसमध्ये नाहीत वगैरे, परंतु प्रचार सभेला त्या दिवशी आम्ही बघितलं की आदरणीय के के दादा आहे ते त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी सर्वांना मार्गदर्शन सुद्धा केलं आणि सगळ्या प्रोसेसमध्ये ते ॲक्टिव्ह झालेले आहेत. तर या संदर्भात काय सांगा?
तसेच तर के के दादा हे भाजपचे ज्येष्ठ आणि भाजपच्या विचाराशी नाळ जोडणारे नेते आहेत. त्यांनी कुसमोड गावासाठी सुद्धा चांगलं योगदान दिले. त्यांचं काय वर जे काही त्यांचं अडीअडचणी होती त्या संदर्भात त्यांनी त्या दिवशी विश्लेषण केले किंवा कोणत्याही कार्यकर्त्यांनी याबाबत कोणत्याही प्रकारचा गैरसमज करून घेऊ नये. मी भाजपचाच असून भाजपचा सक्रिय प्रचार करणार आहे, त्यामुळे कुठल्याही अफवावरती कुणी लक्ष देऊन किंवा लक्ष विचलित करू नये अशा प्रकारचं आव्हान त्यांनी त्या दिवशी प्रचाराचा शुभारंभ करताना सांगितलंय. त्यामुळे ते निश्चितपणे भाजपचंच काम करणार आहेत.
कारण हे प्रश्न विचारण्याचं कारण असं सर की अजूनही सोशल मीडियामधून या गोष्टी अशा पेरल्या जात आहेत की के के दादा अ, भाजपसोबत नाही आहेत, ते नाराज आहेत. म्हणून हा प्रश्न तुम्ही पदावरती आहात तर तो पदावरचा व्यक्ती आम्हाला या गोष्टी अगदी स- अ, सविस्तरपणे सांगू शकतो. याविषयी आम्ही तुम्हाला या गोष्टींमध्ये विचारलं तर आपल्या प्रेक्षकांना अ, किंवा जनतेला मी सांगू शकतो किंवा सरांनी जे सांगितलेलं आहे की के के दादा भाजपमध्ये ॲक्टिव्ह असून ते अ, काम करत आहेत, तळागाळापर्यंत काम करत आहेत, ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घ्यावी. तर अ, याच्या पुढचा एक प्रश्न आम्हाला सर असावा विचारावा असा वाटतो की जे दोन्ही आपले उमेदवार आहेत ते उमेदवार प्रचार सभांमध्ये जात आहेत, सगळ्या अ, प्रत्येक गावांमध्ये प्रचार सभा होत आहेत, होम टू होम व्हिजिट होत असताना लोकांचा पाठिंबा कसा आहे?
तर हे जे दोन्ही जिल्हा परि जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती उमेदवार असतील तर भाजपच्या उमेदवाराला प्रत्येक गावातून प्रचंड असा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. कारण जर आपण पाहिलं तर ज्योतिताई ठवरे पाटील असतील किंवा kiran dada पाटील असतील, हे दोन्ही भाजपनं स्वच्छ प्रतिमेचे आणि सुशिक्षित अशा प्रकारचा चेहरा म्हणून या ठिकाणी ते उमेदवार निमगाव जिल्हा परिषद गटात दिलेत आणि जनतेचा त्यांना उत्स्फूर्त अशा प्रकारचा पाठिंबा आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर विचारात घेतल्या तर त्यांचा या जिल्हा परिषद गटात किंवा पंचायत समिती गणामध्ये निश्चित भाजपचाच विजय असेल.
आता याच्या पुढे एक जाऊन मला प्रश्न असा विचारावासा वाटतो सर, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक म्हटलं की कार्यकर्त्यांच्या या निवडणुका असतात, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रकार असतो तो कार्यकर्ता. तर कार्यकर्त्यांमधला उत्साह किंवा नियोजन कशा पद्धतीचं आहे?
सध्या कार्यकर्ते जे भाजपमध्ये आहेत किंवा भाजपच्या बाजूने जाणार आहेत त्यांचा उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद आहे. याच्यामध्ये काही कार्यकर्ते जर समोर येत नसले तरी समोर न येणारे सुद्धा कार्यकर्ता म्हणतात की भाजपशिवाय सध्या कसल्याही प्रकारचा या ठिकाणी पर्याय उरलेला नाही आणि आम्ही भाजप सोबतच आहे अशा प्रकारचा उत्स्फूर्त त्यांचा प्रतिसाद आहे, जरी ते सहभागी होत नसले तरी.
आपण काय आव्हान कराल किंवा आपल्या गावकऱ्यांना आपण काय आव्हान?
तर निमगाव जिल्हा परिषद गट असेल किंवा पंचायत समिती गण असेल, सर्व गावातील किंवा माझ्या कुसमोड गावातील मतदारांना मी नम्र विनंती करतो की आपण सध्या जर पाहिलं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे असतील किंवा माळशिरस तालुक्याचे माजी लोकप्रिय आमदार रामभाऊ सातपुते असतील, जर आपण विकासाचा किंवा विकास कामाचा जर आलेख पाहिला तर या माळशिरस तालुक्यामध्ये प्रस्थापिताने जी कामं केली नाही ती रामभाऊ सातपुते किंवा जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून झालेली आहेत. आणि त्यामुळं आपल्याही गावचा जर विकास साधायचा असेल, आपल्या जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती गणाचा जर विकास साधायचा असेल तर आपण भक्कमपणे भाजपच्या पाठीमागं राहून भाजपचे उमेदवार निवडून आणून आपला विकास साधणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि सर्व जर आपल्याला विकास साधायचा असेल तर सध्या भाजपशिवाय कोणताही पर्याय नाही.
ठीक आहे, तर आपण अ, कुसमोड या गावाच्या प्रतिक्रिया जाणून घेत असताना सर्व गावकरी मंडळी आणि आदरणीय सरांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. तर अ, अशाच प्रकारच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या संदर्भातील बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सब.